गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण नियम ऐकूनच गुरुचरित्र पारायण करण्याचं धाडस होत नाही. किंवा बऱ्याच वेळेला चला सेवा सांगितली आहे किंवा ही सेवा केल्याने असे असे लाभ होतात, हे हे संकट टळतं, म्हणून एक वेळा गुरुचरित्र पारायण केलं खरं, पण दुसऱ्या वेळा करण्याची भीती वाटते. नको रे बाबा, एवढे नियम पाळावे लागतात आणि अशी चूक झाली तर दत्त महाराज शिक्षा देतील, ती चूक झाली तो नियम नाही पाळला तर आपल्यासोबत असं वाईट होईल. वाईट गोष्टी झाल्यापेक्षा, काहीतरी आपल्यासोबत वाईट घडल्यापेक्षा ही सेवाच नको, ही सेवा खूप अवघड आहे, असं बरेच जण विचार करतात. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर या अगोदर तुम्ही कधीच गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल किंवा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये मी हे पारायण करण्याची सर्वात साधी आणि सोपी आणि कमीत कमी नियम आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला पूजा मांडणी करण्याचीही गरज नाही. जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही गुरुचरित्र पारायण कसं करू शकाल हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि काय खावं काय खाऊ नये, जे काही तुमच्या मनात भीती आहे ना ती तर सगळी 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 निघून जाईल आणि तुम्ही शंभर टक्के विश्वासाने श्रद्धेने गुरुचरित्र पारायण यंदा गुरुपौर्णिमेनिमित्त कराल आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादाने तुमचे जे काही काम असतील ते तर पूर्ण होतीलच होतील, पण तुमचं गुरु पाठबळ जे आहे ना ते सुद्धा स्ट्रॉंग होईल. आणि जेव्हा आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग असतं तेव्हा काय कुंडलीतील दोष, काय पितृदोष, काय ह्या ग्रहाची शांती, काय त्या ग्रहदोष, काही काही कितीही अडचणी येऊ द्या, सगळ्या संकटांना पार करून तुम्ही पुढे जाल आणि तुमचं जे काही ध्येय असेल ते तुम्ही गाठाल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट खूप लक्ष देऊन ऐका बरं का, देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे माझ्याकडून अशी चूक झाली तर देव मला शिक्षा करेल, माझ्याकडून तो नियम पाळला नाही गेला तर माझ्यासोबत काहीतरी वाईट होईल, असं अजिबात मनात आणू नका. कारण की आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही किंवा देव कधीच कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट काळ आणत नाही. या उलट आपण ज्या काही सेवा करतो, जो काही देवधर्म करतो, इवन तुमच्या आईवडिलांनी सुद्धा जी काही सत्कर्म केलेली आहे, जो काही देवधर्म केलेला आहे, तो सुद्धा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वाईट काळामधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो. पण याकडे आपण कधीच लक्ष देत नाही. त्यामुळे इच्छा झाली आहे ना पारायण करायची, करा. महाराज तुमच्याकडून नक्कीच पारायण करून घेतील. गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होणं ही सुद्धा गुरुकृपाच आहे. प्रत्येकाच्याच नशिबात नसतं गुरुचरित्र पारायण करणं. त्यामुळे तुमच्या मनात आलंय ना की मला हे पारायण करायचं आहे, नक्कीच दत्त महाराजांना साक्षी मानून त्यांच्या आशीर्वादाने या पारायणाला सुरुवात करा. आणि गुरूंचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्यांनीच मला त्यांच्या सेवेमध्ये बोलावलेलं आहे, हा भाव मनामध्ये ठेवा आणि सेवेला लागा. बघा, म्हणजे तुम्हाला कळणारही नाही की हे सात दिवस कसे जातील आणि तुम्ही कसं गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. आणि या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला अतिशय सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या मनामध्ये जराशीही गुरुचरित्र पारायणाबद्दल भीती उरणार नाही एवढी खात्री मी तुम्हाला शंभर टक्के देऊ शकते. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही एक गुरुचरित्र पारायण करू शकता, दोन गुरुचरित्र पारायण करू शकता किंवा तीन गुरुचरित्र पारायण सुद्धा करू शकता. तुम्हाला जर गुरुपौर्णिमेनिमित्त एक पारायण करायचं असेल तर याची सुरुवात तुम्हाला चार जुलै दोन हजार पंचवीस पासून करावी लागेल. म्हणजे चार तारखेला तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची, म्हणजे दहा जुलैला तुमच्या पारायणाची समाप्ती येईल. आता तुम्हाला जर तीन पारायण करायचे असतील तर तुम्हाला अठरा तारखेला अठरा जूनला पारायणाची सुरुवात करावी लागेल. म्हणजे कसं बघा, अठरा तारखेपासून सात दिवस, सात दिवसाचं पारायण झालं की दुसऱ्या दिवशी तुम्ही गॅप घेऊ शकता आणि परत तिसऱ्या दिवशीपासून तुम्ही सात दिवसाचं पारायण करू शकता. परत पारायणाचं उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी गॅप घेऊ शकता आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे चार तारखेला गुरुचरित्र पारायण सुरू करू शकता. म्हणजे तुमची समाप्ती दहा जुलैला येईल आणि चार ते दहा जुलै हे तुमचं तिसरं गुरुचरित्राचं पारायण असेल. आणि जर तुम्हाला दोन पारायण करायची असतील तर सत्तावीस जून पासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. म्हणजे सत्तावीस तारखेला तुम्ही पारायणाला सुरुवात केली की तीन तारखेला तुमचं पहिलं पारायण संपेल आणि मग दुसऱ्या दिवशीपासून चार तारखेपासून तुम्ही दुसऱ्या पारायणाला सुरू सुरुवात करू शकता, जे तुमचं दहा जुलैला म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याचं उद्यापन येईल. अगदी बघा, मी तुम्हाला तारखांसहित सांगितलेलं आहे जेणेकरून तुम्हाला कोणतंही कन्फ्युजन होऊ नये. आता हे तर क्लिअर झालं की तुम्हाला किती पारायण करायचे आणि किती करायचे असतील तर कोणत्या कोणत्या दिवसापासून ते सुरू करायचे. आता गुरुचरित्र पारायण ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, घर दार सगळं स्वच्छ करून घ्यायचं, दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि शक्य झालं तर हळदीचं लेपन सुद्धा करून घ्यायचं आहे. आता बघा, बरेच जण म्हणतात की गुरुचरित्र पारायण करायला कोणत्या दिवशी सुरुवात करावी, तर बघा गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्यामुळे तुमच्या मनामध्ये इच्छा झालेली आहे, दत्त महाराजांबद्दल आस्था निर्माण झालेली आहे, त्या दिवशी त्या क्षणाला तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतो. तर त्या पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची, तुळशीची पूजा करायची आणि त्यानंतरच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. नाहीतर देवपारुषे तुळशीला पाणी नाही घातलेलं आणि तुम्ही पारायण करताय, तर असं अजिबात नाही करायचं आहे. देवपूजा करायची आणि देवपूजा झाल्यानंतर सकाळी तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करून बघा. तुमचं सात दिवसात जी कोणती मनोकामना असेल, जे कोणतं इच्छित कार्य असेल ते शंभर टक्के पूर्ण होईल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे. तर संकल्प सुरुवातीला करायचा आहे. त्याच्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करायची नाहीये. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी सकाळी साडेतीन चार वाजल्यापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला पारायण करायचं नाहीये. आता इथे लक्ष द्या, तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला इच्छा आहे पूजा मांडणी करायची तर तुम्ही नक्कीच पूजा मांडणी करू शकता. पण आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की भाड्याच्या रूममध्ये राहतात, घर लहान आहे, सेवा करण्याची इच्छा आहे, लहान मुलं आहेत, पण पूजा मांडणी करावी लागते म्हणून सेवाच करत नाही. तर बघा, पूजा मांडणी तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल, जागा उपलब्ध नसेल, लहान बाळ आहे, पूजा मांडणी ते ठेवत नसेल, काही असेल तर तुम्ही नाही केली तरीसुद्धा चालू शकतं. मग गुरुचरित्र पारायण कुठे करायचं, तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तुमच्या देवघरासमोर जागा असेल तर तिथेच तुम्ही ग्रंथ ठेवला तरीसुद्धा चालतो, किंवा तुमच्या देवघराच्या बाजूला छोटं काहीतरी जागा, पाट वगैरे कुठेतरी काहीतरी ठेवा आणि त्याच्यावर ग्रंथ ठेवून तुम्ही जेव्हा वाचताय देवघरासमोर बसून तेव्हा तुमच्या समोर घ्या, वाचन करा आणि नंतर परत तिथे जागेवर ठेवा. आता हाही प्रश्न बऱ्याच जणांचा असतो की आमचं भिंतीला टांगलेलं देवघर आहे, मग आम्ही पारायण कसं करायचं? त्या देवघराच्या खाली समोर तुम्ही बसून पारायण केलं तरी चालेल आणि मग नंतर तो ग्रंथ तुम्हाला जिथे कुठे सेफ ठेवायचा आहे, पण सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही जिथे ग्रंथ ठेवलेला आहे तिथेच सात दिवस ठेवायचा आहे. आज इथे ठेवला, उद्या तिथे ठेवला असं करायचं नाही. ग्रंथाची जागा एकच ठेवायचा आहे. भले तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही उचलून ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. पारायण करायला जेव्हा आपण बसत आहोत तेव्हा बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तुम्ही भले देवघर तुमचं कुठे आहे, वरे आहे, बाजूला आहे, काय आहे, जिथे जागा आहे तिथे बसून तुम्ही पारायण करत आहात, पण देवासमोर दिवा लावलेला असावा आणि धूप अगरबत्ती जी काही आहे ती सुद्धा तुम्हाला लावलेली ठेवायची आहे. आणि सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही ज्या जागेवर बसून पारायण करताय सात दिवस जागा सुद्धा तीच ठेवायची आहे. शक्य झालं तर वेळ सुद्धा तीच ठेवायची आहे. हं, कधीतरी अडचण आली, एमर्जन्सी आली, एखादा दिवस टायमिंग इकडे तिकडे झाला तर काही हरकत नाही, पण टायमिंग एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि ग्रंथाची जागा सुद्धा एकच ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्यावेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करायचा. त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. सात दिवसांचे पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे, आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि आपलं आसन सोडायचं. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे, सेम प्रोसेस. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे, सेम प्रोसेस. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे, सेम प्रोसेस. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून गुरुचरित्र सात दिवसाच्या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आता सात दिवसांचे पारायण करत असताना दररोज तुम्हाला आपलं पारायण वाचून झालं की त्यानंतर कोणत्याही फळाचा किंवा साखरेचा किंवा दूध साखरेचा किंवा रोज तुम्ही काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवा जो स्वामींना आवडतो, जो दत्त महाराजांना आवडतो आणि त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालेल. पण दररोज आपलं वाचून झाल्यानंतर ग्रंथाला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. आरती सुरुवातीला गणपतीची करायची, सुख करता दुःख हरता, आणि त्यानंतर गणपतीची त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा ही जी आरती आहे ती करायची आहे. मी स्वतःहीच आरती करते, पण तुम्हाला अजून कोणती दत्त महाराजांची आरती येत असेल तर ती तुम्ही केली तरी सुद्धा चालतं. तर एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही वाचनाला सुरुवात केली की त्याचा शेवट त्या दिवशीचा तुम्हाला करायचा आहे. अगदी साधं सोपं, काहीच अवघड नाही. आणि वाचन वाचन करत असताना मध्ये उठायचं नाहीये किंवा मध्ये फोन वगैरे उचलायचा नाहीये किंवा कोणाशी बोलायचं सुद्धा नाहीये त्या त्या दिवशीचे ते ते अध्याय पूर्ण वाचून होईपर्यंत. आता इथे प्रश्न येतो की बऱ्याच जणांना खाली जमिनीवर बसता येत नाही, मग अशा वेळेला तुम्ही टेबल खुर्चीवर हे पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. पण सेम रोज ग्रंथ तुम्ही ज्या टेबलावर जिथे ठेवलेला आहे जागा सात दिवस तीच असू द्यायची, खुर्ची पण तीच घ्यावी. खुर्चीवर बसल्यानंतर खाली पायाखाली तुम्ही एखादं आसन ठेवा आणि वेळ सेम, सगळ्या सगळ्या गोष्टी सेम करायच्या आहेत. फक्त तुम्ही टेबल खुर्चीवर बसून वाचन केलं तरी सुद्धा चालू शकतं. कारण का बघा, तुम्हाला दत्तसेवेची ओढ लागलेली आहे, पारायणाची ओढ लागलेली आहे, पण तुम्हाला काहीतरी शारीरिक समस्या आहेत आणि नियमांनी घाबरून की नाही असं चालतच नाही, तसं चालतच नाही, मी कोणीही नाहीये किंवा अजून कोणी कोणीही नाहीये की जे तुम्हाला त्या भगवंतापासून, दत्त महाराजांपासून दूर करू शकेल. उलट आपण सगळ्यांनी, जे मी व्हिडिओ वगैरे सांगते किंवा काय, सगळ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की कसं जास्तीत जास्त सेवेबद्दल लोकांच्या मनातील भीती घालवून दत्त महाराजांच्या चरणी, स्वामींच्या चरणी त्यांना आणून सोडायचं आणि मग दत्त महाराज आणि तो भक्त बघून घेईल की त्याच्या आयुष्यातल्या समस्या कशा सोडायच्या, त्याचे जे प्रॉब्लेम्स असतील, त्याच्या मनात जी भीती असेल ती कशी काढून टाकायची, ते ज्या कोणत्या नियमांचं त्याला पालन करणं होत नाही, घरच्यांमुळे असू द्या किंवा अजून कोणत्या समस्येमुळे, ती समस्या कशी दूर करायची आणि सर्व नियमांचं पालन करून त्या भक्ताकडून पारायण कसं करून घ्यायचं हे ठरवण्यासाठी किमान अगोदर भक्तांना दत्त महाराजांच्या चरणी आणून सोडायला तर पाहिजे. आणि माझा तोच एक तळमळीने मनातून एक हेतू आहे की मला तुम्हा सर्वांना दत्त महाराजांच्या चरणी आणून सोडायचं आहे आणि मग नंतर बाकी दत्त महाराज बघून घेतील की तुमच्याकडून कशी आणि काय सेवा करून घ्यायची. छोट्या छोट्या ज्या सगळ्या गोष्टी असतात पारायण करताना प्रश्न पडतात, I hope मी तुमच्या त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आता वळूया आपण नियमांकडे. ते गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, ही एक गोष्ट. त्यानंतर सात दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचे आहे आणि तुमच्या घरातील सर्वांनी सोडायचं आहे. या सात दिवसामध्ये घरातील कोणाला तुम्ही नॉनव्हेज बनवून देऊ नका किंवा घरामध्ये कोणाला ते खाऊ देऊ नका. आणि तिसरा नियम म्हणजे ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये आणि कांदा लसूणचा वापर तुमच्या स्वतःच्या अन्नामध्ये तुम्हाला करायचा नाहीये. तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहेत त्यांच्यासाठी कांद्याचं लसूणचं तुम्ही बनवू शकता, पण घरातील सर्वांनी पाळलं तर अतिशय उत्तम. काय अवघड आहे हो या नियमांमध्ये. आणि मग मग हेच की भीती दाखवून दाखवून सांगून रंगवून रंगवून सांगण्यात काही अर्थ नाही. या छोट्या छोट्या तीन गोष्टी आपल्याला फक्त सात दिवस पाळायच्या आहेत. हाही प्रश्न पडतो की आम्ही वर्किंग आहोत, ऑफिसला जातो, मग तिथलं खाल्लं तर चालतं का? बघा, फक्त सात दिवसांचा प्रश्न आहे. समजा रोज तुम्ही सकाळी सहाला उठून आपला आवरता आणि ऑफिसला जाता, तर फक्त सात दिवस काय करा, तुम्ही साडेपाचला उठा किंवा तुमच्या वेळेनुसार थोडंसं अगोदर उठा, आपला टिफिन बनवा. ठीक आहे, सात दिवस तुम्हाला एवढं सगळं वरण भात भाजी पोळी नाही बनवणं शक्य होणार ना, सात दिवस फक्त भाजी पोळीच बनवा. सात दिवस नाश्त्याचे काही प्रकार, लवकर काही बनवण्याचे प्रकार असतील तेच बनवा, थालपीठ बनवा, धपाटं बनवा, ते घेऊन जा आणि ते खाण्याचा प्रयत्न करा. काय होतं सात दिवस जर आपल्याला एवढं सगळं जे ताट असतं पाची पक्वान्नाचं ते नाही खाल्लं तर जे काही आपल्याला बनवणं होईल सात दिवसामध्ये ते स्वतःच्या हाताने घरी बनवा किंवा घरातल्यांना बनवायला लावा आणि तो टिफिन घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. सात दिवस बेड सोडून खाली घोंगडी किंवा सतरंजी किंवा चटई टाकून त्यावर झोपण्याचा प्रयत्न करा किंवा त्यावर झोपायचा आहे. आता इथे सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न की आम्हाला खाली बसता येत नाही, खाली झोपता येत नाही, डॉक्टरांनी खाली झोपू नका म्हणून सांगितलेलं आहे. तर याच्यावर सुद्धा तुम्हाला ऑप्शन सांगते. तुमचा जो कोणता बेड असेल तो असू द्या, त्या बेडवरची गादी काढा, त्या बेडवर सतरंजी, घोंगडी किंवा चटई टाका आणि त्या बेडवर त्या सतरंजीवर, घोंगडीवर किंवा चटईवर झोपण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय की या सात दिवसामध्ये तुम्हाला गादी जी आहे ती सोडायची आहे. आता या सात दिवसांमध्ये शक्यतो गावाच्या बाहेर जाऊ नका, वेशीच्या बाहेर जाऊ नका. आता दुसरीकडे दुसऱ्या गावात जॉब वगैरे असतो तिथे आपण जाऊ शकतो, असं काही नाही. वेशीच्या बाहेर जाऊ नका म्हणजे काय की गावाला मुक्काम पडेल असं जाऊ नका, कारण तुम्ही जर गावाला मुक्काम पाडला तर दुसऱ्या दिवशीचं तुमचं पारायण राहून जाईल. त्यामुळे असं म्हटलं जातं की वेस पार करू नये. बाकी जॉबला सकाळी जाऊन संध्याकाळी आपण येऊ शकतो किंवा तुम्ही रात्री जॉबला जातातच जाऊन सकाळी तुम्ही येऊ शकता. तर हे साधे सोपे नियम आहेत आणि या पद्धतीने आपल्याला सात दिवसांचं पारायण करायचं आहे. आणि या सात दिवसाच्या पारायणाची सातव्या दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे, म्हणजे उद्यापन करायचं आहे. आता याची समाप्ती कशी करायची? शेवटच्या दिवशीचे तुमचे जे काही अध्याय असतील ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर पूर्णावरणाचा स्वयंपाक तुम्ही बनवू शकता, पण ते शक्य नसेल तर वरण भात भाजी पोळी हे तुम्हाला बनवायचं आहे आणि एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. आता गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाच्या भाजीला खूप जास्त महत्त्व आहे, तर घेवड्याच्या शेंगाची भाजी तुम्हाला बनवायची आहे आणि या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये आणि त्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एखाद्या जोडप्याला जेवायला बोलवायचं आहे, त्यांना जीव घालायचं. सेम वाचन झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा अगोदर, त्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर जोडप्याला बोलवून त्यांना जीव खाऊ घालायचं, त्या महिलेची ओटी वगैरे भरायची, त्यांचा मान सन्मान करायचा, त्यांना नमस्कार करायचा आणि मग त्यानंतर आपण घरातील सर्वांनी अन्न ग्रहण करून या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. आता इथे सुद्धा मी तुम्हाला सोप्या करून गोष्टी सांगते. समजा तुम्हाला जोडपं मिळालं नाही उद्यापनाला, तर मग अशा वेळेला तुम्ही जेव्हा आपलं आरती वगैरे सगळं झालं, स्वयंपाक वगैरे आपण जो बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवताना वेगळ्या एका ताटामध्ये किंवा मोठ्या थाळीमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि तो शिदा त्याला पण हळद कुंकू अर्पण करायचं. त्याच्यामध्ये यथाशक्ती जी काही दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे ती दक्षिणा त्या शिदामध्ये ठेवायची आणि मग तुमची पूजा वगैरे आरती सगळं झाल्यानंतर हा शिदा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या मंदिरात नेऊन अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर घरी येऊन मग तुम्हाला जे काही जेवण असेल ते जेवण करायचं आहे. किंवा तुम्ही अगोदर जेवण वगैरे केलं आणि उद्यापनाच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही जरी तो मंदिरामध्ये शिदा ठेवला तरी सुद्धा चालू शकतं. किंवा एखाद्या गरीब गरजू व्यक्ती जर तुमच्याकडे कोणी घेणारा असेल शिदा तर त्या व्यक्तीला तुम्हाला शिदा द्यायचा आहे. या प्रकारे आपलं सात दिवसांचं पारायण पूर्ण झालेलं आहे. आता या सात दिवसांमध्ये काय खाऊ नये, काय खावं याबद्दल खूप जणांच्या मनामध्ये भीती आहे. बघा, जे काही तुमच्या घरात बनतं सात्विक जेवण, वरण भात भाजी पोळी, ते सर्व काही तुम्ही खा, फक्त त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. आता बरेच जण म्हणतात की एक भुक्त राहावं, एक धान्य खावं, ते तुम्हाला शक्य होत असेल, जमत असेल तर ते तुम्ही पाळा, सोन्याहून पिवळं आहे. पण हे शक्य नसेल किंवा हे पाळावंच लागतं म्हणून मी गुरुचरित्राचं पारायण करणार नाही, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी स्वतःसुद्धा दोन हजार अठरा एकोणीसपासून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करते. तर त्या सात दिवसांमध्ये वरण भात भाजी पोळी जे काही माझ्या घरात सात्विक जेवण विना कांदा लसूण बनतं तेच मी स्वतः खाते आणि आजपर्यंत दत्त महाराजांच्या कृपेने माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं आहे. दत्त महाराजांनी सगळं काही मला दिलेलं आहे.
कोणतीही शिक्षा, कोणत्याही अडचणी काही आणलेल्या नाही आहेत, कारण माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत किंवा जे काही संकट आली ती माझ्या कर्मानुसार आलेली आहेत. या उलट दत्त महाराजांच्या कृपेने त्यातून बाहेर जाण्याचा मार्ग मला प्रत्येक वेळी दाखवलेला आहे आणि ते सेम तुम्हालाही दाखवतील, कारण मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की देव हा भक्तीचा विषय आहे, तो भीतीचा विषय नाहीये. या एका गोष्टीमध्ये तुम्ही सगळं काही समजून जा. हे असं म्हणलं, ते तसं म्हणलं, त्याने ते सांगितलं, ह्यानी हे सांगितलं, स्वतःचं डोकं वापरा आणि मग तुमचं तुम्ही ठरवा. याच्यापेक्षा जास्त मी काहीही सांगू शकत नाही.
आणि.
हो, काय खावं काय खाऊ नये याची लिस्ट तुम्हाला हवी असेल ना तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, तो व्हिडिओ चेक करा. त्यातून तुम्हाला खूप सारी माहिती गुरुचरित्र पारायण काळात काय खावं काय खाऊ नये याबद्दल मिळून जाईल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळतील आणि तुमचे सगळे डाऊट सुद्धा क्लिअर होऊन जातील. आणि हो, आता बऱ्याच जणांना इथे प्रश्न पडेल की शिदा म्हणजे काय, शिदा काय असतो, तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही शिदा काढा आणि मग त्यानुसार तुम्ही शिदा त्या दिवशी कोणी जोडपं जर नाही मिळालं तर अर्पण करू शकता. I hope Gurucharitra पारायणाबद्दल मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, पण या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कायम राहावी हीच प्रार्थना.